नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कोयना नगरमध्ये चोरीचं प्रमाण वाढले आहे. नुकतेच चार दिवसापूर्वी पळ्याचेवाडे या ठिकाणी झालेल्या चोरीनंतर कोयना नगरमध्ये कालच एक चोरट्यांनी चोरी केली. मात्र या चोरट्यांना जेलबंद करण्यात कोयनानगर पोलीस स्टेशनला यश आले यश आलेलं आहे. या चोरट्याने काल चार ते पाचच्या दरम्यान एका महिलेच्या गळ्यातील मंग सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून घेऊन गेले. मात्र त्यांचा पाठलाग केल्यानंतर झाकडे कुसावडे या ठिकाणी त्या चोरांना पकडण्यात आलेलं आहे आणि जमावाने त्या चोरांना चोपही दिलेला आहे. आता हा चोप दिल्यानंतर तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं या चोरट्याला चोप दिलेला आहे जमावाने. त्याच्यानंतर एक चोर गावला होता, दुसरा चोर पळून गेला होता आणि त्यालाही आज सकाळी पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र हे चोरटे तुमच्या शेजारचेच आहेत, कोयना विभागातीलच आहेत आणि एक पाटण तालुक्यातला आहे. या चोरांना चोरांच्यावर कायदेशीर कारवाई करून यांना कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा असले चोरांचा सुळसुळाट वाढून एखाद्या महिलेचा नाहक बळी जाऊ शकतो. ज्यांच्या गळ्यातील सोनं काल ज्यांनी चोरून नेलं, ज्या चोरट्यांनी, आज त्या आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत की नेमकं त्यावेळी काय घडलं, अ, कितीचा टाईम होता आणि तुम्ही फिरायला गेल्यानंतर चोर तिथं आले?
सहा सहाला गेलेले मी, असे मधल्या रोडने गेलो आणि असं इकडनं मॉडेलकडनं मी मध्ये आलो.
हां. हं.
आल्यावर मला विचारतात आहेत, मावशी बोर्डांची घरं कुठं आहेत बोर्डाच्या ह्याची.
हं, हं. हं.
तर म्हटलं हे इथं आहे असं सांगितलं बोटान.
हां, हां, हां.
सांगितल्यावर तर ते उतारला गाडीवर तेच हात घातले आणि त्यांना माझ्या इथं
आणि हात घालून काय केले, डायरेक्ट पळून गेले?
ती घेतली की पळून. म्हणजे ते आता आलाय त्यांना तोडली की अशी माळ अर्धी गाव नेली आणि अर्धी इथं मी असं दाबून धरलं ना, ती इथं अर्धी गावली मला.
हां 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 हां. अर्धी तुम्हाला काय दुखापत झाली आहे का वगैरे?
काय नाही काय नाही दुखापत.
आता पोलीस स्टेशनला येऊन तुम्हाला काय विचारलं? काय
ते काल विचारलं मला, त्याने विचारलं कुठं गेला होता फिरायला.
काय विचारत होते?
म्हटलं असं फिरायला संध्याकाळची मी सहाला जातो आहे.
हं, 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 हं.
आणि सहा वाजता येऊन तिथं मी आणि त्या मोरीवर बसलेली, तर ते वाडीतला आनंदाच्या पोरगाने बायको तिची फिरायला जात होती, त्याने ते गाडीचा हे नंबर ओळखला.
हं, हं. हं. हां, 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 हां.
तर ती म्हणाली इकडंच मावशी गेलं. मी पण बघितलं, मी वरडत गेलो तिथपर्यंत गेलो पळत.
हं, हं.
अरे रांडेच्या म्हटलं माझ्या गळ्यातले तोडून नेलंस का म्हणून अशी वर वराडलो मी.
हं, हं, हं.
ती पळाली मधल्या रोडनं तिकडं चिपळूणच्या बाजूला गेली ह्याला.
मग आता ते चोर गावले, तुमचे सोनं बिनं गावले का? आज पोलिसांना वगैरे काय बोललेत का पोलीस?
ते आहे की आज निम्मे सोनं आता त्याच्याकडंच आहे त्या माणसाकडं.
त्याच्याकडेच आहे का?
हां,
का पोलीस काय तुम्हाला बोलले सोनं वगैरे देणार तुमचं काय वगैरे?
काय आता पोलिसात बघूया आता त्याच्याकडं काय असलं तर देणार मग.
अजून काय बोलले नाहीत का? तुमचा जबाब घ्यायचा चालू आहे का सध्या? तुम्हाला विचारते का फक्त पोलीस की बाबा काय घडलं आणि कसं घडलं?
मग तेवढंच की तेच सांगितलं मी, हो दुसरं काय नाही.
तेवढंच विचार, तेवढंच झालं का?
हां.
तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहिलं की महिला ज्या आपल्या शरीराला व्यायाम करण्यासाठी ज्या फिरायला बाहेर जातात त्या महिलांच्या सुरक्षेचा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अशाच महिलांच्या गळ्यातील सोनं गेल्या वेळी तुम्ही पाहिलं असेल, चार दिवसापूर्वी लोकसम्राटनंच बातमी दाखवली होती की त्याही महिलेच्या गळ्यातील सोनं अशाच पद्धतीनं चोरून नेलं होतं. आणि मग कोयनानगर पोलीस स्टेशन लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून या महिलेंना न्याय मिळवून देणार का? आणि जी दहशत कोयनानगरमध्ये चोरट्यांच्या माध्यमातून माजलेली आहे यातून या लोकांना एक सुटकेचा श्वास मिळणार का हे बघणं जास्त गरजेचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.